नमस्कार मित्रांनो, मी दीपक, JAGRUT LOKSHAHI 24 या आपल्या न्यूज चॅनलमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. अर्थातच आज विषय हा नागरिकांसाठी, सामान्यांसाठी हा दुय्यम विषय आहे. मात्र वृक्षप्रेमी, प्राणीप्रेमी आणि तत्सम जी लोक आहेत त्यांच्यासाठी हा अत्यंत ज्वलंत विषय आहे, महत्त्वाचा विषय आहे. विषयाला थेट सुरुवात करतो. त्यामध्ये पार्श्वभूमी आणि सर्वच गोष्टी ह्या आपल्याला पाहायलाच मिळतील. 1700 झाडांची कत्तल नाशिकमध्ये, तब्बल 1700 झाडांची कत्तल ही महापालिका येत्या काही महिनाभरात करेल असं वृत्त तुम्हाला ऐकायला मिळालं असेल. आणि त्या संदर्भातल्या सर्व गोष्टी आज मितीस शेवटात येऊन थांबल्या आहेत. जवळपास डिसिजन झालेला आहे आणि येत्या काही दिवसात वृक्षतोड, सलग 1700 वृक्षतोड केली जाणार आहे. आणि हे सगळं ऐकल्यानंतर वृक्षप्रेमी असतील, nashik प्रेमी असतील, पर्यावरण प्रेमी असतील, या सगळ्या लोकांनी एकच धाव घेत वृक्षांना बिलगण्याचं काम केलं. वृक्षांना वाचवण्यासाठी म्हणून त्यांनी अशा अनेक योजना प्रयोजना केल्या आहेत, आज आपण बघतोय. आणि या सर्व गोष्टीमध्ये नगरपालिका या ज्या काही प्रकरण जे घडत आहे, तर नगरपालिका या सर्व प्रकरणामध्ये कशा प्रकारे बघते हे आता आपल्याला येत्या काही दिवसात कळेल. जवळपास काही हजारो कोटी रुपयाचा कुंभमेळा, काही हजारो कोटी रुपये कुंभमेळ्याच्या मार्फत nashik शहराला विकासासाठी मिळणार आहेत. आणि हेच काय ते पैसे मिळणार आहेत म्हणून nashikला बकास किंवा भकास करण्याचं काम आता nashik महानगरपालिका करणार आहे, हे तितकंच खरं आहे. म्हणजे ह्या सर्व योजनांच्या माध्यमातून nashikची अक्षरशः नासाडी करण्याचा कार्यक्रम महानगरपालिका करणार हे तितकंच खरं आहे. सद्यस्थित nashikची जी लोकसंख्या आहे ती साधारण 25 ते 30 लाख असं ॲव्हरेज जर पकडलं तर त्याच लोकसंख्येला अनुसरून असलेल्या ज्या योजना आहेत, ज्या उपाययोजना आहेत, बेसिक गोष्टी आहेत, त्यांचाच पुरवठा हा नियमित आज ह्या मिनिटाला नाही. आणि असं असताना कुंभमेळ्यासाठी जवळपास याच nashikमध्ये अंदाजित 6 कोटी भक्त किंवा 6 कोटी लोक ही या nashik शहरात येणार आहेत.
आणि इथल्या ज्या पायाभूत गोष्टी आहेत, पायाभूत सुविधा आहेत किंवा इतर काही गरजेच्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, यांच्यामध्ये देखील ते सामावून घेतले जाणार आहे. मुळात आज विचार केला तर महानगरपालिकेने फक्त कुंभमेळ्यासाठी कुंभमेळा एक कुंभमेळा असं एक नियोजन ठेवलंय आणि त्या नियोजनाच्या मार्गाने आज nashik महानगरपालिका येनतेन प्रकारे कसा आपल्याला निधी कुठल्या मार्फत कसा वापरता येईल याच्यासाठी भरपूरसे प्रयत्न करताना आपल्याला दिसतंय. साधारण हा जो होणारा पर्यावरणाचा ऱ्हास आहे किंवा हा जो पर्यावरणाचा जो खून होतोय, या खुनाला जबाबदार कोण? कुंभमेळा हा हिंदू संस्कृतीत आज परंपरागत चालत आलेला दर 12 वर्षांनी nashik शहरात होणारा कुंभमेळा येत्या एक वर्षाच्या आसपास आलेला आहे आणि त्यासाठी nashik महानगरपालिका किंवा महाराष्ट्र शासन यासाठी जोरदार प्रयत्न करत आहे. विविध प्रकारच्या योजना असतील, त्या सगळ्या कामांवरती त्यांची सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी बघितलं की कुंभमेळ्या साठी किंवा कुंभमेळा नियोजनासाठी जे काही हजारो कोटी रुपये जे शासनाकडनं जे प्राप्त होणार आहे त्याच्यावरती मंत्री असतील, हो मी थेटच बोलतोय, मंत्री असतील किंवा अधिकारी वर्ग असेल, या सर्वांचं त्या पैशांकडे लक्ष लागू. नाशिकचा विकास व्हावा आणि नाशिकला पायाभूत सुविधांसोबत इतर येणाऱ्या भक्तगणांना आनंद मिळावा अशा कुठल्याही प्लॅनिंगचा हा भाग नाहीये. हा सर्व प्लॅनिंगचा भाग एकच आहे की आपल्याला कुठून आणि कसा पैसा खाता येईल. मी हे स्पष्ट बोलतोय. याच्यामध्ये नगरपालिकेचे अधिकारी आहेत, नगरपालिकेचे उच्चस्तरीय अधिकारी याची जास्त वाट बघू नयेत की आपल्याला कुठल्या माध्यमातून पैसा जास्त प्रमाणात खाता येईल. मी तुम्हाला आत्ताच ताजं उदाहरण देईन. मागच्या एखाद दोन महिन्यापूर्वी 3,500 ते 4,000 रुपयाला मिळणारा एक कॅमेरा, त्याची किंमत जास्तीत जास्त इन्स्टॉलेशन करता करता एक 10,000 रुपये होत असते. त्याच कॅमेऱ्याची किंमत 52,000 रुपये लावलेली आपण ऐकली. 350 ते 400 कोटी रुपये नुसतेच nashik शहरामध्ये CCTV लावण्यासाठी जर वापरले जाणार असतील तर इतर गोष्टींचा तुम्ही विचार न केलेलाच बरा. शासनाच्या माध्यमातून जो काही करोडो रुपयांचा निधी हा nashik महानगरपालिकेला दिला जाणार आहे तो किती पायाभूत सुविधांसाठी वापरला जाणार आहे आणि किती खाल्ला जाणार आहे ह्या आजही कॅल्क्युलेशन सर्वसामान्य नाशिककरांकडे आजही आहे.
आत्ता जो ज्वलंत मुद्दा आहे, जो तापलाय, जे वृक्षतोडीचा जो घाट महानगरपालिकेनं nashik शहरात घालण्याचा, तपोवन भागामध्ये घालण्याचा जो घाट घातलाय त्याला संपूर्ण स्तरातून विरोध होतोय. वृक्षप्रेमी याला आपापल्या परीनं विरोध करतायत, पण इतकं सर्व करून अखेरीस काय होणार? म्हणजे या सर्व गोष्टी झाल्यानंतर हा निर्णय मागे घेतला जाणार आहे का, किंवा साधुग्रामसाठी किंवा जी नियोजित जागा आहे जिथं तपोवनामध्ये जी जागा निश्चित करण्यात आलेली आहे, वृक्षतोड करून तिथे साधू महंतांसाठी राहण्याची व्यवस्था, एक्झिक्युटेड पार्किंग असेल, या सगळ्या गोष्टींसाठी जो प्लॅनिंग केला आहे हा खरंच सक्सेस होणार आहे. मुद्दा इथे असा आहे की nashik महानगरपालिकेनं या सर्व गोष्टींचा एकंदरीतच म्हणजे ब्लू प्रिंटच म्हणून तिला अंमलात आणायला सुरुवात केली. येत्या काही दिवसात nashik महानगरपालिकेत अखेर इतक्या वृक्षांची कत्तल करण्यात आली अशी बातमी जर तुम्हाला पाहायला मिळाली तर ती तुम्ही काही नवल वाटू देऊ नका. झाडं काय देतात तुम्हाला? निसर्ग किंवा झाडं तुम्हाला काय देतात? अक्षरशः nashik महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त नायर मॅडम यांनी स्पष्ट सांगितलं, म्हणजे ते विधान स्पष्ट सांगण्यासारखं नाहीच आहे, ते विधान दोन्ही बाजूनं बोलल्यासारखं विधान आहे. म्हणजे आम्ही 7 वर्ष अलीकडे जे झाडं लावली गेली आहेत त्याच झाडांना आम्ही कापणार आहोत किंवा तोडणार आहोत. 7 वर्षापुढील जे ज्यांचं वयोमान आहे ज्या झाडांचं, त्या झाडांना आम्ही हात लावणार नाही. आणि एका बाजूला असं बोलत असताना त्यांनी सांगितलंय की आम्ही त्याचं मोजमाप करू. मला एक गोष्ट इथं कळत नाही की अशी कुठलीच लोकं किंवा असं कुठलंच तंत्रज्ञान किंवा असा कुठलाच हुशार व्यक्ती nashik महानगरपालिकेच्या उद्यान विभागामध्ये कार्य करतोय की ज्याला ही माहिती आहे की हे वृक्ष 7 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्ष किंवा 50 वर्ष जुनं वृक्ष आहे. अशी कुठली प्रणाली, असं कुठलं तंत्रज्ञान यांच्याकडे नाही आहे. असं असताना कुठल्या धर्तीवरती वृक्षाची ही सर्वात मोठी म्हणजे वृक्षांचा खून, म्हणजे आजही तुम्ही बघत असाल एखादं वृक्ष तोडल्यानंतर सुद्धा आज असा कायदा मिळतो, वृक्ष तोड केल्यानंतर हा मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होतो. म्हणजे जितका तुम्ही एखाद्या व्यक्तीचा खून करता, संविधानाच्या कलमाअंतर्गत तुम्हाला जी शिक्षा होते, जी प्रोसिडिंग होते, ती वृक्षतोड तुम्ही केली आहे या प्रोसेसमध्ये ती मान्य केली जाते, गणली जाते. असं असताना सर्रास जर 1700 झाडांची कत्तल जर nashik महानगरपालिका करणार असेल तर हे पाप त्यांनी कुठं फेडावं हा विचार त्यांनी करणं गरजेचं आहे.
साधारण सरासरी माणूस प्रति दिवस 550 लिटर ऑक्सिजन वापरतो. म्हणजे मी रिसर्च केलेलं, माझ्याकडं आज मी डेटा आहे, तो डेटा घेऊनच बसलो. गॅसमधील एक मोल असेल आणि 22.4 litre STP1 अशा प्रकारे ज्यावेळेला तुम्हाला वृक्षाकडनं, म्हणजे जगाच्या तुलनेत विचार केला तर संपूर्ण जगात ऑक्सिजन जो ॲक्च्युअल प्युअर ऑक्सिजन जो आपल्याला मिळतो तो 28 to 30% म्हणजे 28 ते 30% प्युअर ऑक्सिजन हा आपल्याला वृक्षाकडनं मिळतोय संपूर्ण जगाला. आजही प्युअर ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड वृक्ष ही शोषून घेतात. मानव हा अशी एक जात आहे की पर्यावरणाकडून नुसतंच मला हवं आहे, पर्यावरणाला तो द्यायला काही तयारच नाही. म्हणजे एका वृक्षाच्या बदल्यात आम्ही 7 झाडं लावणार आहोत किंवा एक वृक्ष तोडल्यानंतर आम्ही 20 त्या बदल्यात झाडं लावणार आहोत. अहो मला हे समजत नाही, आज nashik शहरात तुम्ही एका वृक्षाच्या तोडल्यानंतर उरलेली 20 झाडं ही लावण्यासाठी तुमच्याकडे ठिकाण आहे कुठं? एकमेव nashik शहरातला ताजं हवामान किंवा ताजा स्वच्छ असा ऑक्सिजन जर तुम्हाला हवा असेल तर ते ठिकाण आहे तपोवन. प्राचीन काळापासून म्हणतात, म्हणजे आता महाकुंभ जो येतोय त्या कुंभाच्या निमित्तानं एक गोष्ट सांगायची, हे तेच ठिकाण आहे, हे तेच तपोवन आहे ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्र असेल, सीतामाई असेल आणि लक्ष्मण असेल हे वनवासासाठी इथे आले होते. याच तपोभूमीमध्ये, त्याला तपोवन म्हणतात. वन म्हणजे झाड, तपोवन. या वनांचाच जर तुम्ही ऱ्हास करणार असाल, हे वनच जर तुम्हाला तोडायचे असतील तर त्या नाशिकच्या आख्यायिकेला काहीच अर्थ उरत नाही. आध्यात्मिकदृष्ट्या nashik हे जरी प्रगत असलं तरी इतर सर्व गोष्टींमध्ये आज ते मागासलेलंच आहे हे नाकारून चालत नाही. त्यातही आता निसर्गप्रेमी किंवा निसर्गाच्या बाबतीमध्ये nashik हे अत्यंत प्रभावी शहर आहे किंवा अत्यंत छान शहर आहे अशी ओळख फक्त नाशिकची उरली. म्हणजे nashik शहरामधील प्रदूषित हवा किंवा वातावरण हे आजही चांगलं आहे असं म्हणणारी लोक मुंबई पुण्यातली आहेत. येत्या काही दिवसात झाडांची कत्तल जर अशीच मोठ्या प्रमाणावर जर होत राहिली तर nashik हे देखील भकास रूप प्राप्त करतंय याकडे आपण जातोच. ओव्हरऑल मला तुम्हाला या ठिकाणी एकच सांगायचं आहे की दरवर्षी भरणारा हा कुंभमेळा याच्यावरती करोडो रुपयांचा खर्च होतो. प्रशासनाच्या माध्यमातून म्हणजे महानगरपालिकेच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकार यांच्या निधीतनं हा कुंभमेळा होत असतो.
महापालिका प्रशासन फक्त आणि फक्त ही जबाबदारी पूर्ण करण्यासाठी म्हणून वृक्षांची तोड करणार. त्यांचा हेतू शुद्ध आहे आणि त्यांना फक्त येणारी 6 कोटी लोकसंख्या हिचा विचार आहे. आज मला इथे हे सांगायचं की nashik शहरामध्ये पायाभूत सुविधा आजही जो सामान्य नाशिककर आहे, जो सिटीझन आहे, जो नागरिक आहे, त्याला आजही स्वतःच्या nashik शहरातला तो नागरिक असताना सुद्धा त्याला मिळत नाही. तुम्ही येणाऱ्या लोकांची व्यवस्था करण्यासाठी गुंग आहात. लाखो करोडो रुपयांचा निधी तुमच्या हातात येणार आहे, पण तो तुम्ही तुमच्या हातात घेऊन तो तुमच्या खिशात घालता. पायाभूत सुविधा गेल्या मागच्या काही 2 कुंभमेळे असतील, मागचा 2004चा कुंभमेळा तर अतिशय विदारक होता, आठवलं तरी अंगाला काटे येतात. म्हणजे साधू महंतांनी जे काही प्रकार केले त्याच्यामध्ये अनेक लोकांचा चेंगराचेंगरीमध्ये मृत्यू झाला. हे साधू महंत जे आहे यांना जी जागा दिली जाणार आहे, म्हणजे एक महत्वाची गोष्ट इथं सांगायची, तपोवन हा अतिशय निसर्गरम्य ठिकाण, म्हणजे अतिशय तिथे जंगल म्हणा, वृक्षांचं जंगल आहे, म्हणजे खूप मोठं जंगल आहे. तुम्ही जर बघितलं तपोवन हा भाग, त्या ठिकाणी साधुग्राम किंवा साधूंना राहण्यासाठीची व्यवस्था महानगरपालिका करणार. आणि साधू किंवा साधू महंत जर म्हटले आणि आखाडे जर म्हटले तर गांजा हा आलाच. तुम्हाला माहित नाही, मागचे काही 1 ते 2 कुंभमेळे मला चांगले आठवतात. ज्या वेळेला हे साधू महंत येतात त्यावेळेला काही किलोमीटर, साधारणतः एक 10 ते 5 ते 7 किलोमीटर पर्यंत त्या संपूर्ण रस्त्यात किंवा त्या संपूर्ण वातावरणामध्ये त्या गांजाचा वास हा घ्यायला मिळतो. मला एक सांगा, हे जे 300 एकर कायमस्वरूपी जी जमीन नॉन डेव्हलपमेंट एरिया म्हणून गेल्या कुंभमेळ्यामध्ये मंजूर करण्यात आली, त्या ठिकाणी हा कुंभमेळ्यासाठीचा जो पंडाल आहे किंवा साधू महंतांसाठी राहण्याची जागा ही तिथे तुम्ही उभी करू शकत नव्हते का? तुम्हाला किंवा तुमची नजर म्हणजे अलीकडं, आता हे योग्य असेल की अयोग्य मला नाही समजत, पण आता अलीकडेच आपण जमिनीचा विषय जर घेतला तर अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांनी जी काही महारवतनाची जमीन जी आहे ती गिळंकृत करण्याचा प्रयत्न केला होता. ठीक आहे, त्यांचे मनसुबे नसतील, त्यांच्या मनाप्रमाणे काही झालं, ते प्रकरण बाहेर आलं. मला इथे हे सांगायचंय की जमिनीवरतीच तुमचा इतका डोळे, आज ही जमीन जर 300 एकर जमीन जर तुम्हाला नॉन डेव्हलपमेंट एरिया होणार होता, तो जो मिळालेला आहे त्या ठिकाणी तुम्ही साधुग्राम तयार करू शकत होता, तिथे आजही तयार करू शकता. नाशिक शहरात ऑर म्हणून अशा अनेक सामाजिक संस्था किंवा सामाजिक कार्यकर्ते त्यांनी सांगितलंय की तुम्हाला या सर्व गोष्टींसाठी अल्टरनेटिव्ह पर्याय आम्ही देतोय. भरपूरसे क्वार्टर्स इथे उपलब्ध आहेत साधू महंतांना राहण्यासाठी, त्यांचा उपयोग तुम्ही करू शकता. तुम्हाला हे जे काही निसर्गाचा खून करणं हे वरदान तुम्हाला जे मिळालं हे वरदान काही योग्य नाही असा सूर नाशिक शहरातली जनता आळवते. या सर्व गोष्टींना नाशिककरांनी तर विरोध दर्शवलाच आहे, पण या ठिकाणी मी आज एक अपील करतोय व्हिडिओच्या माध्यमातून, येणाऱ्या काही काळात या संदर्भात मोठं आंदोलन सुद्धा जन आंदोलन उभं राहू शकतं किंवा राहिलंच आहे, किंबहुना ते राहायलाच पाहिजे. त्यासाठी माझं हे अपील आहे, माझं हे आव्हान आहे, मी विनंती करतोय की नाशिक शहरातील जनता जशी ह्या गोष्टीच्या मागे लागली आहे की ह्या वृक्षांची तोड व्हायला नको, याला अल्टरनेटिव्ह पर्याय महानगरपालिकेनं शोधावा आणि त्या ठिकाणी साधू महंतांसाठीची जागा उपलब्ध करून द्यावी आणि त्यांची व्यवस्था करावी. यासाठी नाशिककर नाही, नुसते नाशिककर नाही तर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील लोकांनी या ठिकाणी येणं गरजेचं आहे. आणि हे जे काही वृक्ष बचाव समिती असेल किंवा हे जे काही यांनी जो वृक्षतोडीचा घाट घातला आहे, या निर्णयाला हाणून पाडण्याचा निर्णय जो नाशिककरांनी घेतला त्याला पाठबळ देण्याचं काम इतर जिल्ह्यातील लोकांनी करावं ही विनंती मी इथं करतोय. या ठिकाणी जे आहेत गेले 7 वर्षात जी झाडं वाढलेली आहेत तीच आम्ही पाडणार आहे, मोठ्या वृक्षांना आम्ही हात लावणार नाही असं त्यांनी सांगितलंय. चुकीचं आहे, असं काही होईल असं मला वाटत नाही. जे नाशिक महानगरपालिकेचा उद्यान विभाग हा जी कामं करतो ती आजवरची कामांची पद्धत आपल्याला माहिती आहे. वृक्ष म्हणजे जो उद्यान विभागाकडेच हे काम आहे आणि हे जे काम आहे हे अगदी सुयोग्य पद्धतीनं होणार आहे आणि ज्या झाडांना फुली मारली तीच झाडं तोडली जाणार आहे किंवा ज्या झाडांना फुली मारली त्या झाडांना हातच लावला जाणार नाही, याच्याबद्दल संभ्रम आजही नाशिककरांच्या मनात आहे. म्हणजे इतकं कन्फ्युजन असेल असं वाटत नव्हतं. म्हणजे तेच लोक सांगतायत महानगरपालिकेचे की अशा प्रकारचे चुकीचे व्हिडिओ प्रसारित केले जात आहेत, आम्ही इतकी झाडं पाडणार नाही आहेत, आम्ही तितकीच झाडं पाडणार आहोत, आम्ही ठराविक फुटांवरची झाडं तोडणार आहोत, असे काही नाहीये. ज्या वेळेला तुम्ही सँक्शन करताय हे तोडणं हे कापणं, त्यावेळेला तुम्ही सरसगट हे झाडं कापणार आहे हा मला चांगलं माहिती.
त्यामुळे तुम्हाला हे आवाहन आहे की तुम्ही नाशिककरांचा रोष अंगावर ओढून घेऊ नका. कुंभमेळ्यामध्ये येणारे 6 कोटी जनता किंवा 6 कोटी लोक जे येणार आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला जी काय व्यवस्था करायची ती करा, पण त्या ठिकाणचा ऱ्हास करून, वृक्षांना तोड करून, त्यांचा जीव घेऊन जर तुम्ही इतर साधू महंतांना ती जागा देण्यासाठी जर घाट घालत असाल तर हे अत्यंत चुकीचं आहे आणि हे इतकं खेदजनक आहे की असा प्रस्तावच तयार होऊ शकत नव्हता. हा प्रस्ताव तयार करणारं जे डोकं आहे किंवा ते प्रस्ताव तयार करणारी लोकच आहेत ती अतिशय विकृत प्रवृत्तीची माणसं म्हणावीत असं इथे मी योग्य म्हणतोय. 70 ते 80 फुटाच्या वरची झाडं वगैरे आम्ही ती तोडणार नाहीये, त्याच्या अलीकडची झाडं तोडणार आहे. म्हणजे हे जे काही सांगतायत ना, ह्या सर्व गोष्टींवर नागरिकांनी अजिबातच विश्वास ठेवायचा नाही. प्रशासनाला माहिती आहे आमच्या अधिकारात काय बसतंय, त्यांना पोलीस प्रोटेक्शन मिळणार आहे, त्यांच्याकडे काय कायद्याने जो काही त्यांचा निर्णय त्यांना जो येणार आहे. अर्थात काही लोक या संदर्भात आता कोर्टमध्ये पण जाणार आणि या संदर्भातली हिअरिंग आल्यानंतर हिअरिंगमध्ये याला स्टे येतो की या हिअरिंगमध्ये या सर्व गोष्टींना काही अल्टरनेटिव्ह पर्याय देता येतो, याचा प्रयत्न देखील होईल. मात्र nashik शहरातल्या लोकांनी या सर्व गोष्टीला थारा देऊ नये. nashik शहरासह इतर जे महाराष्ट्रामधील जे इतर जे जिल्हे आहेत त्या लोकांनी, वृक्षप्रेमींनी या संपूर्ण गोष्टीच्या मागे राहावं, उभं राहावं, भक्कमपणाने उभं राहावं आणि जो प्रशासनानं जो घाट घातला आहे 1700 वृक्षांची, माफ करा, 1700 वृक्षांची जी तोड होणार आहे त्या वृक्षतोडीला लगाम घालण्याचं काम कृपया येथे करा. अशा अनेक संस्था आहेत ज्या याच्यासाठी झटतायत. तुम्हाला एक सांगतो मी इथे, कुंभमेळा हा कशासाठी आलाय? खूप पावन पवित्र होण्यासाठी आणि तुमची पाप धुवून काढण्यासाठी हा कुंभमेळा येतो. एक साधा आणि सरळ समज म्हणजे तुम्ही पाप करत राहायची आणि कुंभमेळ्यामध्ये जाऊन डुबकी मारायची, स्नान करायचं आणि तुमची पाप धुवून जाणार. लाज वाटली पाहिजे अशा मानसिकतेला की आम्ही पापही करायची, पाप करण्याचं अधिष्ठान आमच्याकडं आहे आणि आम्हाला ती पाप धुवून काढण्यासाठीची एक जागा आहे, तिथे आम्ही पाप धुवून पवित्र झालो. त्याच देवभूमीमध्ये, त्याच वृक्षभूमीमध्ये, त्याच ठिकाणी जिथे प्रभू रामचंद्र श्रीराम येथे राहिल्यानंतर वनवास भोगला, त्याच ठिकाणी तुम्ही अशा वृक्षांची कत्तल करताय, हे कितपत योग्य आहे? म्हणजे तुम्हाला मी इथे काही पॉइंट्स आहेत ते वाचून दाखवतो. अर्थातच हे पॉइंट्स सर्वांना माहिती आहे, तरी मी वाचून दाखवतो. जे झाडं आणि ऑक्सिजन यांचं जे गणित आहे ते कसं आहे ते बघा. म्हणजे झाडं पृथ्वीवरील ऑक्सिजन निर्मितीची एक नैसर्गिक फॅक्टरी आहे, नैसर्गिक फॅक्टरी.
म्हणजे वैज्ञानिक भाषेत काही गोष्टी जर सांगायच्या झाल्या तर झाड हे आपण शाळेतच आठवत असेल की झाडे लावा झाडे जगवा. या सर्व गोष्टी आज विज्ञान युगामध्ये मागं पडत चालल्या आहेत. खूप लोक याला विरोध करतायत. म्हणजे जमिनीचा होणारा ऱ्हास, ग्लोबल वॉर्मिंग इतकं वाढलंय की आज जो पाऊस 3 ते 4 महिने पडत होता तो पाऊस आज चक्क 8-8, 9-9 महिने पडतोय. याला जबाबदार तुम्ही आणि मीच आहोत. त्याला जबाबदार ही वृक्षतोड आहे. कुठला असा माणूस आहे की त्यांनी वृक्ष लावलाय, त्यांनी सांगावा आणि हा वृक्ष मी संगोपन करून मोठा केलाय, 5-50 वर्ष त्या वृक्षाला मी सांभाळलं, तर मी त्याच्या सावलीखाली माझी गाडी लावू शकतो. म्हणजे मला हे समजत नाही की एका परिपक्व झाडाकडून आपल्याला दरवर्षी जर 118 किलो ऑक्सिजन मिळतं, हे ओव्हरऑल ॲव्हरेज कॅल्क्युलेशन आहे वैज्ञानिकांचं, लक्षात ठेवा. तुम्हाला तो दिसत नाही. ऑक्सिजन हा आपल्याला डोळ्यानं दिसत नाही तरी आपण जिवंत आहोत. थोडं भावनिक झालं याचसाठी की यांनी जो घाट घातलेला आहे, हा nashik महानगरपालिकेने जो कुंभमेळ्याच्या मार्फत जो येणारा निधी आहे हा प्रत्येक डिपार्टमेंटला डिवाइड होत होत जाणार आहे आणि काही करोडोंमध्ये, हजार करोडोंमध्ये हा निधी आहे. याची विल्हेवाट कशी लावायची तर ती अशा प्रकारे लावायची. अशा अनेक गोष्टी आहेत ज्याच्या मार्फत आपल्याला हा निधी कसा खाता येईल, कसा खिशात टाकता येईल, याचं अधिकृत प्लॅनिंग हे महानगरपालिकेचे अधिकारी करतायत असं मी स्पष्ट सांगतो. कारण गेल्या काही वर्षांपासून महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट लागू आहे. प्रशासकीय राजवट लागू याचा अर्थ असा आहे की त्यांना नगरसेवक असतील, समाजसेवक असतील, यांचा कुठलाही या सगळ्या गोष्टींवरती अंकुश नाही. हम करे सो कायदा म्हणून जे काही nashik महानगरपालिकेमध्ये असलेले अधिकारी आणि कर्मचारी आहेत यांच्याच हातात या सर्व बाबतीतले निर्णय. नगरसेवक त्यांना बोलण्यासाठी, थांबवण्यासाठी नाही आहेत, कारण की आता आज मितीला महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट लागू आहे. त्यामुळे प्रशासन ज्या काही प्रकारचे निर्णय घेत आहे तेच फक्त या ठिकाणी लागू होते. कुणालाही बोलण्याचा अधिकार नाही. म्हणजे तुम्ही बघा, गेल्या 8-15 दिवसापासून हे प्रकरण तापलंय, पण एकही नगरसेवक तुम्हाला या संदर्भात ओरड करताना, रडताना दिसला का? सामान्य माणूस फेसबुकवर झगडतोय, युट्यूबवर झगडतोय, इंस्टाग्रामवर झगडतोय, तेथे जातोय, झाडांना बिलगतोय.
त्या झाडांप्रती, त्या जागेप्रती प्रेम दाखवतोय. मला सांगा, कुठला नगरसेवक आहे, कुठले लोक आहेत जे तिथं गेलेत आणि त्या लोकांनी वृक्ष बचाव म्हणून किंवा आम्ही या सगळ्या गोष्टींचा विरोध करतोय म्हणून तिथे उभे राहिले? त्यांना त्यांच्याच तिकिटाचं पडलं येणाऱ्या नगरपालिका निवडणुकांसाठी. माझं तिकीट कापलं जाऊ नये याची जास्त काळजी घेतली नगरसेवकांनी घेणं. नाशिककरांनो, या सर्व प्रकरणाकडे तुम्ही गांभीर्यानं बघा. ही जी होणारी वृक्षतोड ही झाली नाही पाहिजे, ही थांबलीच पाहिजे. याला पर्यायी अल्टरनेटिव्ह सोल्युशन्स हे आपण दिलेलं आहे. अशी अनेक जाणकार मंडळी आहेत की ती ह्या गोष्टीला अल्टरनेटिव्ह सोल्युशन देता आहेत. नाशिकमध्ये अशा अनेक जागा आहेत की ज्या अजूनही नगरपालिकेच्या ताब्यात आहेत. नगरपालिका वाटेल त्या ठिकाणी या सर्व गोष्टींची पंचवटीतच अशा अशा अनेक एकर जागा पडल्या आहेत, तर त्या ठिकाणी आपण साधुग्राम तात्पुरत्या स्वरूपातलं उभारू शकतो किंवा कायमस्वरूपी देखील हे उभारू शकतात. त्यामुळे माझा नाशिककरांना आज इथं अपील आहे, आवाहन आहे की नाशिककर म्हणून नाही तर नाशिकातल्या लोकांसोबत जे इतर जिल्ह्यातले, जे नाशिकला लागून असलेले नगर जिल्हा आहे किंवा बाकी इतर जिल्हे आहेत, त्या लोकांनी येथे येऊन हे आंदोलन करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून प्रशासनाला त्यांची जागा दाखवता येईल. प्रशासनानं जे काही हा निर्णय घेतला आहे किंवा जी झाड आणि कत्तलतोडीचा आणि नाशिकची जी नासाडी करण्याचा जो कार्यक्रम राबवला आहे तो कार्यक्रम हाणून पाडण्यासाठी आपण एकत्र येणं गरजेचं आहे. या ठिकाणी एवढंच सांगेल, काही या संदर्भात अजूनही अपडेट असेल, मला एक गोष्टीची अपडेट नाशिककरांना द्यायचीच आहे. जे काही कुंभमेळ्यासाठी नाशिकला जो काही निधी येतो तो निधी किती आला, किती वर्ग होतोय, कुठल्या संस्थांच्या मार्फत तो निधी खाली दिला जाणार आहे, कुठल्या माध्यमातून हा निधी खर्च केला जाणार आहे, याची एक संपूर्ण मालिका मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्या संदर्भात नगरपालिकेकडनं कुठल्या प्रकारच्या योजनांच्या नावाखाली किती निधी आणला जाणार आहे आणि निधीच्या नावाखाली ॲक्च्युअल किती निधी हा प्युअर वापरला गेला आहे, आपल्याला हे येत्या काही दिवसात मी सांगेल. अर्थात ते पुराव्यानिशीच मी घेऊन येणार आहे. त्यामुळं कुंभमेळा हा जो इव्हेंट आहे, कुंभमेळा इव्हेंट, याला तुमच्यासाठी जरी इव्हेंट म्हणताय तरी आमच्यासाठी आमच्या नाशिकची नासाडी, आमच्या नाशिकचा ऱ्हास करण्याचा तुम्हाला अधिकार आहे असं होत नाही. त्यामुळं नाशिकचा ऱ्हास करू नका, नाशिकला बकाल स्वरूप देऊ नका. जगतायत लोक, त्यांना जगू द्या, त्यांच्या हक्काचं नाशिक आहे, त्यांना ते राहू द्या. प्रशासन आहोत म्हणून आम्ही कुठलाही निर्णय कुंभमेळ्याच्या नावाखाली शासन, महाराष्ट्र शासन घेऊ शकतं अशा आविर्भावात तुम्ही जगू नका. ही जनता आहे, ही जनता कधी उठाव करेल तुम्हाला समजणार देखील.
त्यामुळं त्याला कुठल्या पक्षाची किंवा कुठल्या राजकारण्यांची गरज नाही लागणार, लक्षात असू द्या. त्याच्यामुळे मी इथे आवाहन करतो, भरभरून प्रतिसाद द्या आणि ह्या लोकांसाठी असलेल्या त्रासाला किंवा लोकांना होणाऱ्या त्रासापासून वाचवण्यासाठी आपण एकत्र या आणि प्रशासनाविरुद्ध आपण उभं राहूया. या ठिकाणी मी एवढंच सांगतो. अधिक काही माहिती असेल तर येत्या काही दिवसात मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. मी दीपक आपली रजा घेतो. नमस्कार.